तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार माऊली. तर आज आपण जाणार आहोत टिटवाळा मंदिर या ठिकाणी आणि हा आहे टिटवाळा स्टेशन. तर इकडनं म्हणजे आम्ही टाकण्याचा व्हिडिओ जो उद्दिष्ट होता तो आमचा लवकरचा होता, पण काही कारणास्तव आम्ही लेट व्हिडिओ टाकतोय. रेकॉर्डिंग आधी केलेली आहे. तर हा आहे टिटवाळा मंदिर. इथून तुम्हाला हा रिक्षा स्टँड दिसतोय, इथून तुम्हाला पंधरा रुपयात टिटवाळा मंदिर या ठिकाणी जाण्यासाठी हा एक उत्तम मार्ग आहे. तर हा जो एरिया आहे हा पूर्ण तिकीट घर एरिया आहे.
तर आता आपण पुढे जाऊ.
हे आता इथं थोडं काम चालू आहे, आता झालं आहे बऱ्यापैकी. तर आम्ही जेव्हा रेकॉर्डिंग करत होतो तेव्हा I think काम चालू होतं. आणि इथून पुढे आता आपण कमानीच्या बाहेर जाणार आहोत. इकडनं एक उतरण्याचा मार्ग आहे आणि तुम्हाला इथून टांगासुद्धा मिळेल की डायरेक्टली तो मंदिरला घेऊन जातात आपल्याला. दीडशे रुपये किंवा दोनशे रुपयामध्ये पूर्ण फॅमिली घेऊन जातात ते लोक. आणि त्याच्यानंतर आहे आता पुढे आपण निघू इथून. थोडं ट्रॅफिक असतं इथे. चला तर आपण जाऊया आता टिटवाळा मंदिर, जे खूप छान, सुंदर आणि प्रसिद्ध आहे आपलं टिटवाळा मंदिर, जे सिद्धिविनायक मंदिराच्या नावाने ओळखलं जातं.
चला तर माऊली आपण भेटणार आहोत आता आणि या ठिकाणी पोहोचणार आहोत श्री क्षेत्र महागणपती. या ठिकाणी आपण आता थोड्याच वेळात पोहोचणार आहोत. आणि इथे तुम्ही पार्किंग बघू शकता, कार पार्किंग वगैरे, इथे पे अँड पार्किंग आहे. आणि इथून ही मेन कमानी आहे जिथून आपण आता एंट्री करणार आहोत. टू व्हीलर वगैरे इकडनं डायरेक्टली आतमध्ये, फोर व्हीलर पण नेतात, जी पूजेसाठी करायची असेल, नवीन वगैरे गाडी आणली असेल ती डायरेक्टली इकडनं एंट्री मारून भटजीला बोलून त्या ठिकाणी पूजा वगैरे केली जाते. शक्यतो नवीन गाडी जो घेतो तो शक्यतो या ठिकाणी हमखास येतो आणि जरूर येतो. हा पाठीमागचा भाग आहे आपल्या मंदिराच्या बाजूचा, तळ्याच्या बाजूचा. आणि इथेच आपण गाडी लावली आणि मग इथून आतमध्ये जाणार आहोत. आता आतमध्ये पूर्ण शूट तर करता येणार नाही, ज्या बऱ्यापैकी करेल ते तुम्हाला मी दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. तर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की आपल्या या व्हिडिओ कशा असतात. थोडं नवीन आहे, थोडा सपोर्ट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आम्हाला तुमचा सपोर्ट खूप लागणार आहे. तर आहे सिद्धिविनायक मंदिर श्री क्षेत्र यांचं मंदिराचं वेळापत्रक, पूजा कधी असते, आरती कधी असते. आणि इथून हा आतमध्ये जाण्याचा मार्ग आहे. जिथे आपण आता होत होतो तिथे आपल्याला हातपाय धुण्याचा पाण्याची व्यवस्था केली होती आणि इथून आपण आता आतमध्ये जाणार आहोत. इथून रांगेची व्यवस्था केलेली असते. सुस्वागतम, सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. वाजले होते आम्हाला, संध्याकाळची वेळ झाली होती. आम्ही शूट केलं होतं खूप अगोदर, पण थोडे वेट लेट व्हिडिओ टाकतोय.
चल पटापट चल.
ganpati bappa morya.
मी आता मंदिरात आलेलो आहे आणि मागचा हे तुम्हाला ते व्हॉइस ओव्हर करून तुम्हाला दाखवेल मी.
असं या गजराच्या आवाजात आम्ही या ठिकाणी आतमध्ये गेलो. जास्त गर्दी नव्हती.
आणि मंदिरात जास्त गर्दी नसल्यामुळं आणि आज रामनवमी आहे, तर आता आपण आलो आहे आतमध्ये. आतमध्ये जरा शूट करायला मिळेल नाही मिळेल. तर वाजलेत किती?
आता मोबाईल तर आतमध्ये नेण्याचा काही आपल्याला प्रवेश करण्यास सक्त मनाई आहे.
हा वेळापत्रक आहे. आतमध्ये आपल्याला रेकॉर्ड करता येईल का नाही येईल सांगता येत नाही, त्यामुळं थोडंसं बाहेर गेल्यावर मग दर्शन वगैरे दाखवेल तुम्हाला.
तर आपण आता इथून इथे एंट्री केलेली आणि आतमध्ये थोडं शूट करता नाही आलं काही कारणास्तव आणि आतमध्ये करून देत नाही. थोडंफार करण्याचा प्रयत्न केला, तिथे सुद्धा आपल्याला आवाज दिला मोबाईल ठेवा. आणि इथून आपण आता दर्शन घेऊन बाहेर आलो. हा पाठीमागचा आहे. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा गाभाऱ्यात गेलो, तिथे बसलो आणि इथून शूट करण्याचा प्रयत्न केला. तेवढाच सिक्युरिटीचा आवाज आला, मोबाईल ठेव रे. आणि आम्ही मोबाईल ठेवला. पुन्हा आम्ही निघालो बाहेर थोडंसं आणि मग बाहेरचं शूट केलं जे आजूबाजूचं होतं. जे आजूबाजूच्या मंदिरात म्हणजे दुकानं आहेत जिथे बाप्पांच्या मूर्त्या वगैरे आणि जे काही आहे साहित्य ते मिळतं, ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर वरती जायला पण रस्ता आहे, शूट करायला भेटला तर करतो. हा
आणि हे वरती आहे, इथून सुद्धा आपला मस्त व्ह्यू मिळतो. बाहेरून वरतून सुद्धा तुम्ही त्याचं जे सौंदर्य आहे ते बघू शकता.
तो बघ, तो बघ दरवाजा लावला बघ. ही वरची बाजू आहे.
वरती बसण्याची व्यवस्था सुद्धा आहे, पण आम्ही सुद्धा थोडं लेट झालो होतो. सहा ते सातच्या आसपास वाजले होते आणि ते बंद करतात वरचं संध्याकाळच्या वेळेस. शक्यतो थोडा लवकर जाऊन तुम्ही वरती जाऊ शकता. आता आम्ही इथून बाहेर निघालो. हे तिथून मग आम्ही पुन्हा बाजूचंच एक दुकान आहे तिथे गेलो. पूर्वी या ठिकाणी एक विहीर होती, म्हणजे जी आहे आता सुद्धा, पण ती आता पूर्णपणे पॅक केलेली आहे. तुम्हाला दाखवतो ही बघा, या विहिरीच्या आतमध्ये मासे वगैरे आहेत, कासव वगैरे आहे. खूप जण त्याच्यात कचरा वगैरे टाकायचे, कॉईन टाकायचे इच्छा मागण्यासाठी. आणि इथे पिण्याची व्यवस्था आहे पाण्याची. त्याच्यानंतर आम्ही इथे बाजूचंच दुकान आहे बघा, बघू शकता. तिथे आम्ही गेलो, मोरया स्वामी गृह उद्योग. तिथे सगळं म्हणजे साहित्य वगैरे आहेत. तिथे आम्ही गेलो, ते पण सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला. हे मसाल्याचे प्रकार आहेत, आंबे मसाले, लोणचे, हे सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर आतमध्ये गेलं की इथे पुस्तकं आहेत, आरतीची पुस्तकं आहेत, सत्यनारायणाची आहेत, त्याच्यानंतर मंदिराची आहेत, बाप्पांची आहेत, गणपतीच्या आरती, साईंची आरती, म्हणजे सगळ्या देवांच्या पुस्तकांची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे.
तर इथे आम्ही आतमध्ये आलो. इथे खूप सुंदर अशा मूर्ती होत्या आणि हे जे सर्व आहे साहित्य ते तुम्ही योग्य दरात या ठिकाणी घेऊ शकता. खूप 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 साहित्य आहेत. तर मंदिराच्या बाजूला अगदी या शॉपला नक्की भेट द्या. खूप सुंदर अशा मूर्त्या वगैरे आणि फोटोज वगैरे किंवा ना नेम प्लेट्स अशा खूप साऱ्या गोष्टी या ठिकाणी आहेत. फोटो काढण्यास मनाई होती, पण मी तो कॅप्चरिंग केलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. शिवाजी महाराजांची मूर्ती या ठिकाणी आहे. गणपतीच्या लहान मूर्त्यासुद्धा आहेत, त्या खूप सुंदर दिसतात. खूप सुंदर सुंदर अशा या ठिकाणी आहेत. प्राइसिंग वगैरे खाली लिहिलेलीच आहे. आणि ही बघा, ही बघू शकता शिवाजी महाराजांची अशी लहानशी आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे. खूप आवडली मला, म्हणून मी हा व्हिडिओ काढलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि या शॉपचं हे या ठिकाणी व्हिजिटिंग कार्ड आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट्स वगैरे सगळे नंबर्स वगैरे आहेत. मोरया धार्मिक वस्तू भांडार, त्यामुळे त्या शॉपला सुद्धा भेट द्या. आणि आता मी दर्शन वगैरे करून शॉप वगैरे दाखवून तुम्हाला नंतर इकडे बाहेर आलो. आणि हा बाहेर निघण्याचा मार्ग, इथून निघाल्यानंतर तुम्ही इथून बाजूला आतमध्ये जाऊ शकता पुन्हा एकदा, थोडंसं काय खरेदी वगैरे असेल ती करायची. आणि बाहेर जाऊन आता आम्ही चप्पल वगैरे घातली, लगेच आमच्या चपला वगैरे इथेच काढल्या होत्या. तुम्ही जर दुकानातून कोणत्या दुकानातून जर पुष्प वगैरे किंवा हार वगैरे घेतलं, हाराचं ताट वगैरे, तर तिथेच तुम्ही तुमच्या चपला वगैरे काढू शकता. त्याच्यानंतर आता इथे आम्ही आलो तळ्याच्या ठिकाणी, जिथे बोटिंगची व्यवस्थासुद्धा आहे. बोटिंगने तुम्ही त्या तळ्यामध्ये एक फिरवू शकता. त्याच्यानंतर इथनं झाल्यानंतर आम्ही आमच्या घराकडे परत निघालो. पुन्हा एकदा नवीन ठिकाणी नवीन स्थळ दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करू. शिवमंदिरला जाण्याचा आमचा एक प्लॅन आहे, तो पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोच. इथे तुम्हाला बघू शकताय खाण्यासाठी थोडं किंवा कबुतरांना खाण्यासाठी पण तिथे खाणं आहे. आणि बघा ही बोटिंगची व्यवस्था आहे, खूप सुंदर अशी. चला तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आपल्या घराकडे. आणि ही जी कमानी आहे, इथूनच बाहेर निघालात की उजव्या साईडलाच एक रिक्षा स्टँड लागतो, तिथून पुन्हा आपण स्टेशनला जाऊ शकता पंधरा रुपयामध्ये. आणि हा गोवेलीचा रोड आहे. त्याच्यानंतर इथे आपण आपल्या ब्लॉगला एंड करणार.